रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या युट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले राजत्री शाहू महाराज गट्टचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्ता संवाद मिळावा आणि पक्ष परखेच्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेले तुमचे आमचे सर्वांचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रायगडचे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले अन्न आणि औषध प्रशासन मंत्री आदरणीय नरहरी झिरवाल साहेब अवर्जून व्यासपीठावर उपस्थित असलेले आमदार आदरणीय कोचकर साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले अशोक शेठ बोपतराव भरतभाई भगत भगवान शेठ भोवीर अशोक शेठ सावंत सन्माननीय मसुरकर साहेब अजयजी सावंत व्यासपीठावर उपस्थित असलेले गजरनजी देशमुख एकनाथजी डोळेसाहेब शरदभाई कदम संतोषजी बैलमारे मधुकरजी घारे आणि खऱ्या अर्थाने ज्यांचा आपण आज सत्कार करणार आहोत ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पार्टी त्यांना त्यांचा जाहीर जान प्रवेश होणार आहे ते शेतकरी कामगार पक्षाचे नेते रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती माझे मित्र नारायणजी डानसे साहेब सोबत प्रवेश करणारे पंचायत समितीच्या माजी उपसभापती जयवंती इंदोरा रवीजी साहेब त्याचप्रमाणे शिंदे शिवसेनेमधून आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणारे माझे मित्र आणि रायगड जिल्ह्याचे त्यांचे युवा अध्यक्ष सन्मानिय जयेंद्रजी देशमुख हा सोबत आणि सर्व पदाधिकारी त्याचप्रमाणे भारतीय नवनिर्माण सेनेचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सचिनजी करणूक नितेशजी खाडे त्यांच्यासोबत आलेले सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचा आज आपल्या पक्षामध्ये जाहीर प्रवेश होतोय त्यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो त्यांचा आभार मानतो आणि समोर बसलेले माझे सर्व कार्यकर्ते सर्व पदाधिकारी सर्व माता भगिनी महिला भगिनी उपस्थित असलेले सर्व युवक वर्ग आजचा हा संवाद मेळावा म्हटलं की आपलं दुसरं पर्व सुरू होतं पहिला पर्व तर आपण राष्ट्रवादीमध्ये होतो मी आदरणीय तटकरे साहेब असतील महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री असतील आपण सर्वांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सामुदायिक राजीनामे दिले होते आणि आपण अपक्ष निवडणूक लढवली होती परंतु साहेबांनी आपल्या कामावर आणि आपल्या सर्व संघटनेवर विश्वास ठेवून आपल्या सर्वांचे राजीनामे नामंजूर करून आपल्याला पुन्हा एकदा राष्ट्रवादी वर। पक्षामध्ये काम करण्याची संधी दिली मी आदरणीय साहेबांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करेन कारण काम करतात असताना अशोक शेठ पाटीलकर असं सांगितलं निवडणूक लढवत असताना साहेबांनी माझी चौकशी केली मी अशोक खेड आपल्याला सांगेन आपण साहेबांकडे हट्ट पकडला होता या मतदारसंघाची उमेदवारी आम्हाला मिळाली पाहिजे साहेबांनी खरंच आपल्याला के फोन केला असता साहेबांची गाडी कर्ज करून खलापूर मधून मसुरकड साहेबांपर्यंत पोहोचली असती तर आज आपण माझं नक्की आमदार झालो असतो परंतु आपल्याला साहेबांच्या काही अडचणी होत्या त्या अडचणीला खोपोली तर खोपोलीमध्ये आपण मागे पडलो आजपर्यंत अनेक निवडणुका झाल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपलीमध्ये आपली नव्याण्णव पासून राष्ट्रवादीचे आमदार होते परंतु खोपोली कधी मागे राहिली नव्हती आपण सर्वांनी विमंत्रपणापासून काम केलंच परंतु अजून जर आपण ताकद लावली असेल तर आपला अपक्ष उमेदवार प्रथम आपल्या मतदारसंघाचा एक रेकॉर्ड झाला असता ना आपल्या मतदारसंघामध्ये अपक्ष आमदार झाला असता परंतु आदरणीय साहेबांच्या काही अडचणी असतील साहेबांकडे मी खूप आग्रह केला होता सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आग्रह केला होता परंतु साहेबांनी निष्ठेने सांगितलं मी या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष आहे मला असं चुकीचं काम करता येणार नाही मी तुम्हाला तिकीट देऊ शकत नाही मग आपण सर्वांनी निर्णय घेतला सर्वांनीच सांगितलं की आपल्याला आई हा निवडणूक तर लढवायची आहे मग ती कशा पद्धतीने लढवली पाहिजे तर आपण अपक्ष झालं पाहिजे आपल्याला अनेक पक्षामधून सुद्धा वेगवेगळ्या ऑफर होत्या जेव्हा आपण रडिसन मिळवल्या सर्वांची मिटिंग घेतली बाबू शेट्ट सर्वांनी सांगितलं सा। कुठल्याही पक्षामध्ये आपल्याला प्रवेश करता येणार नाही जेव्हा साहेब इथे बसले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर आणि मुख्यतः म्हणजे आदरणीय साहेबांच्यावर प्रेम करणारी माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सर्व तालुक्याची मंडळी आहे सर्व कार्तिक आपण अपक्ष निवडणूक लढू पत्रकारांनी मला पहिला प्रश्न विचारला का अपक्ष निवडणूक नाही कर्जत खलापूर मध्ये कधी आजपर्यंत कधी कोणाचा विजय होत नसतो पण मी तेव्हा सांगितलं होतं माझ्यापासून विजय नक्की होईल परंतु माझं कुठं चुकला चुकलं असेल माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मनापासून काम केलं एक अपक्ष माणसाला नव्वद हजार मतदार मिळालं माहिणीचा हिशोब चांदडी चुकला होता बाई जवळ आपली निवडणूक झाली आपल्याला जर पंधराशे मतं पडली असली तर आपण आमदार झालो असतो आपल्याला नव्वद हजार आणि वरती काहीतरी मतदान आहे साडेतीन हजार मतं आपल्याला आपल्या डबिना मिळाली चौदाशे मत काहीतरी माझ्या ओपन झालेल्या सगळ्यांची जर बेरीज केली तर आपला सुधाकर घरे आमदार झाला हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि या सर्व व्यवस्थेमध्ये मी ही निवडणूक पिटिशन उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेले आहे कोर्टामध्ये केस चालू आहे आता जरी कोण आमदार असेल तरी तो जोपर्यंत कोर्ट निकाल देत नाही तोपर्यंत ती प्रविष्ट आहे तोपर्यंत तो आमदार करत असेल काय निकाल देतोय परंतु माझी जर बाजू सत्याची असेल तर कोर्ट सुद्धा निकाल पुढच्या काळामध्ये ज्यांच्या डोक्यावर टांगी तलवार आहे ती तलवार सुद्धा जे काय करायचं ते करेल आणि आपल्याला विजयापर्यंत देऊ शकते अशोक आपण सर्वांनीच मनापासून काम केलं सगळ्यांनी पक्षा पद्धतीने काम केलं मी साहेबांना सांगतो सोलापूर मधल्या ब्याण्णव पासून तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना ओळखता सुधाकर झाडेला पाडायला ना तुमच्या एक सैनिकाला पाडायला सगळे आजी माजी अध्यक्ष सगळे एकत्र झाले होते पण दामसे साहेबांच्या भाषेत सांगितलं तर सर्वांनी दमछाट केली होती बून थोडे हकलावे लागल्या थोड्यासाठी बिचारे वाचले सगळ्यांना एकत्र यावं लागलं सगळ्याला कोणाकोणाच्या पायाशी नाक असावं लागलं पण मला माझ्या मतदारांच्या वर माझ्या पक्षातील कार्यकर्त्यांच्यावर मनापासून विश्वास आहे आज त्यांनी आजपर्यंत चांगलं माझ्यासोबत त्यांच्या मुलाच्या वयाचा मी असताना मला त्यांनी नेता मानलाय मला चांगल्या पद्धतीची ताकद आहे मला त्यांनी खांद्यावर उचलून घेतलंय यापेक्षा मला आमदार झाल्यापेक्षा दुसरा आनंद कुठलाही असणार आहे कारण ज्या माणसाला आमदार म्हणून आनंद झाली मी पडून सुद्धा मला आज ही एवढी मंडळी माझ्यासोबत आहे हे माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे आपण जेव्हा बघतो आपली जवळ एखादी मिटिंग असते छोटीशी सभा असते तेव्हा विरोधकांना घोडघोड घोडघोड पाणी प्यावं लागतं आपण बघितलं असेल जेव्हा निवडणूक झाली निवडणूक जर चालू होता फेरीपर्यंत आपण प्रत्येक फेरीमध्ये थोडं थोडं पुढं होतो काही लोकांना कॅटेबरी खावी लागली बीपी चेक करावी लागली पण सुधाकर घाले तेवीस तारखेला हरला आणि चोवीस तारखेला परत माझ्या ऑफिस नाही ऑफिस उघडला आणि सारखं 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 काम सुरू केलं बरंच त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुखात दुःखात जातो प्रत्येकाला समजून घेतोय प्रत्येकाच्या अडी अडचणी समजून घेतोय साहेब माझ्या तालुक्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये आदिवासी समाज मोठा आहे विरोधी पक्षाचा दा दहा वर्ष आमदार आहे कर्जत् करण्या बघितली आज पण पाण्यासाठी मोर्चा काढावा लागतोय माझ्या तालुक्यामधील आदिवासी भागामध्ये आजही पाण्याची देखा आहे मग अशी कोणीतरी सांगितलं अनेक मूर्ती बसवल्या शुशोभीकरण केला म्हणजे सर्वांगीण विकास झाला असं म्हणता येणार नाही ना तर आपल्या मतदारसंघात खऱ्या नाही चांगली पाण्याची व्यवस्था पाहिजे आजही आपल्या कर्जत तालुक्यामध्ये पन्नास टक्क्याहून जास्त गावामध्ये पाण्याची टंचाई आहे बेबूब साहेब आजही आपल्या कर्जत तालुक्यामध्ये चांगलं हॉस्पिटल नाही चांगली शिक्षणाची व्यवस्था नाही अजून चांगले रस्ते नाहीत परंतु फक्त शो शायनिंग करायचा आता तटकरे साहेबांच्यावर थोडी टीका करायची तटकरे साहेबांच्यावर टीका केली टीका करता आद्य पंचवार्षिकच आमची योग्य होऊन बसते साहेबांच्यावर टीका केली का आमचं नाव टी व्हीला येतं आम्हाला कोणतरी मोठं बसतं परंतु अशोक शेट्टी सांगितलं ज्या ज्या माणसांनी साहेबांना विरोध केला किती माणसं आता राजकारणामध्ये बघायला मिळत नाही पुढच्या काळामध्ये आपला इकडे सुद्धा असंच झाल्याशिवाय राहणार आहे असं मी या ठिकाणी आपल्याला <laughs> सांगतो कारण साहेब काम करत असताना आता त्या साहेबांनी आपल्याला ब्याण्णव पासून करतात खलापूरला विकास दिला ज्या जा जागामध्ये रस्ता नाही तिथे रस्ता दिला आज आपली स्टेशन टाकून वाढली तिथे आपल्याला भरणची अडचण होती ती परेडची अडचण आपण हे करून तिथेही तीन दोनचा प्रस्ताव करून शहात्तर वर्षांची त्या गावावर रस्ता झाला त्याच पद्धतीने आता बिल्डिंग गावचे ज्या वाड्या आहेत त्यांना कारण सायबानी तीन दोनचा प्रस्ताव पास करून ती ऑर्डर पास करून दिली त्यांनाही रस्त्याचं काम अगदी चार पाच दिवसात सुरू होत आहे त्यांनाही जाहीर सत्याहत्तर वर्षानंतर रस्ता मिळणार आहे त्याचा मी तुम्हाला मोठा आशीर्वाद त्यांचा मिळणार आहे साहेब आपल्याला एक विनंती करणार आहे माझ्या संघामध्ये आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात राहतात पन्नास टक्केहून जास्त आदिवासी आहे आपण माझ्या परिसरामध्ये कशाल परिसरामध्ये शक्यतो एक चांगलं आदिवासी संकुल तयार करावं आणि माझ्या आदिवासी बांधवांना त्यांची पहिल्या दिवसापासून मागणी आहे का आमच्या तालुक्यामध्ये डापसे साहेब आदिवासी संकुल झालं पाहिजे ते आदरणीय साहेबांच्या माध्यमातून होईल असं मी आपल्याला साहेबांच्या साक्षीने आश्वासन देतो पुढच्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुका असतील त्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं असेल विधानसभेमध्ये मी अपक्ष असताना हरलो असेल परंतु येणाऱ्या कार्यकर्त्यांच्या त्या निवडणुका असतील त्यामध्ये ग्रामपंचायत असतील पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल नगरपालिका असतील नगरपंचायती असतील त्या निवडणुकीला ताकदीने बैल मिळवून पुढच्या काळामध्ये आणि जेवढ्या मत कमी मतदारी पडलाय त्याच्या पाच पटी मतदारी आपण या निवडणुका जिंकायच्या आजपासून कामाला लागलं कारण काम करत असताना अनेक कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये काम करतात पाच वर्षामध्ये आपल्याकडे आमदारकी नव्हती या सहा महिन्यामध्ये सुद्धा आपण आमदारकी हरलो आपल्याकडे कुठला पद नाही पण साहेब पक्षातला एकही कार्यकर्ता आजही माझा कार्यकर्ता पक्ष सोडून गेला नाही माझ्या सोबत आहे हा माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे कारण काम करत असताना अनेक गोष्टी आपण बघत आलो अनेक कार्यकर्त्यांनी माझ्या पक्षामध्ये प्रवेश केला पण माझ्या पक्षातील कार्यकर्ते आपल्या पक्षातील कार्यकर्ते त्या पक्षात जाऊन प्रवेश केला आपण आजपर्यंत केला नाही बाईंनी सांगितल्याप्रमाणे तर अनेक आमची विकास कामे आपण करत आणतच परंतु आपल्याला मी मनापासून विनंती करणार आहे कर्जात पटवे जो उपनगरी या काम वेगाने चालू आहे आणि तिथे आता नवीन रेल्वे स्थानक होत आहे त्या रेल्वे स्थानकाला मी उतार्थ इराजी पाटलांचं नाव द्यावं अशी आपल्याकडे मागणी आहे आणि आपण जास्तीचा प्रयत्न करून मी आपल्याला या संबंधात सर्व सांगितलं होतं आम्ही आता पाठपुराही केलाय रेल्वे मंत्र्यांपासून आपल्यापासून सर्वांना आम्ही पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे परंतु आपण प्रयत्न करून काहीही करून ज्यांनी देशासाठी हुतात्मा दिलाय दे त्यांना मानमंद्र बनवून आपल्याला या स्थानकाला वीर हिराजी पाटील स्थानक असं नाव लावून मिळावं यासाठी आपण जास्तीचा प्रयत्न करावा असं आपल्याला मी विनंती करणार आहे कारण काम करत असता त्या कर्जत तालुक्यामधील अनेक सुरविरो या कर्जत तालुक्यामध्ये घडलेत स्वतंत्र सैनिक घडलेत अनेक उतात्मा या तालुक्यामध्ये आहेत परंतु आपण जर हिराजी पाटलाच्या या स्थानिकाला जर नाव लागलं तर आमच्या तालुक्यामधील आमची सर्व समाजातील मंडळी आनंदाने उत्साहाने आपल्या पक्षाला आणि सरकारला डोक्यावर घेतील कारण आपल्याला काम करत असताना राजकारण करत असताना समाजकारण सुद्धा करणं गरजेचं आहे सर्व महापुरुष महापुरुषांना सुद्धा मानवंदना देणं गरजेचं आहे हे सर्व करत असताना आपण चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि आपण नक्की कराल असा मला विश्वास आहे या मतदारसंघामध्ये अनेक दिवस आपण बघतोय प्रत्येक ठिकाणी दादागिरी चालले हुकुमशाही चालले भ्रष्ट पद्धतीने वेगवेगळ्या निवडणुका होतात जर एखाद्याची केस असेल तहसील ऑफिसचा केस असेल तर इथले लोकप्रतिनिधी फोन करून सांगतात राष्ट्रवादीच्या भारताला अडकवा पोलीस स्टेशनला फोन करतात आता बदला कारण साहेब मी तुम्हाला कारण सांगितलं काही गावांच्या मध्ये छोटी मोठी भांडण होतात ज्या गावामध्ये भांडण झालं कधी ते राष्ट्रवादीचा कार्यकर्ता शोधला जातो राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्यावर तीनशे दहा तुटा दाखल करा त्याला अडकवा परत थोडी जरा निरोपला जातो तोला सांगा मला बेटा माझ्या पक्षामध्ये प्रवेश करा म्हणजे तो त्याच्यावर उडा केला जाणार नाही अशा पद्धतीने खूप जाहीर साहेब या मतदारसंघात चालले आजपर्यंत आम्ही सहा महिन्यापासून पक्षामधून बाहेर होतो अनेक महिला चुकसावर टीका करण्याचं काम केलं सुधाकरेने निवडणूक लढवायला दटकरी साहेबांनी सांगितली मी सर्वांच्या साक्षीने सांगतो जर साहेबांनी मला निवडणूक लढवायला सांगितले असती आणि साहेबांचा हात पाण्या डोक्यावर असता तर भरतभाजी सांगितल्याप्रमाणे पंचवीस ते तीस हजार या मताने आपण नक्कीच आमदार झालो असतो कारण हे सर्व करत असताना या हुकूम साईडला साहेब कुठेतरी थांबवलं पाहिजे अनेक कार्यकर्त्यांना धमकावलं जाते दादागिरी केली जाते बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनी बिल्डरांच्या घशात घातल्या जातात अशा पद्धतीने या मतदारसंघामध्ये काम करत आहेत विनंती करेल या करेलशाही लवकरात लवकर आला घालण्याचं काम आम्ही करतोच पण तुमचा हात आमच्या पाठीशी राहू द्या आणि मग भरतबाईनी सांगितल्याप्रमाणे काय काय क्षेत्राला लागतं ते सुद्धा आपण पुढच्या काळामध्ये काम नक्कीच त्या करू खरं काम करत असतानी विकास करत असताना तालुक्यामधला विकास अशोक शेट्टी सांगितलं एकोणतीसशे कोटी रुपयाचा विकास झाला त्यांच्या प... कोणीतरी मधल्या गावामध्ये भाषण केलं होतं सुधाकर झाले ज्या रस्त्याने जातात तो याया रस्ता सुद्धा लोकप्रतिनिधीने केलाय अरे अजून पंधरा वर्षांचा रस्ता घालणार अशी त्या रस्त्याची परिस्थिती आहे मला उद्या बाळीस माझ्या घरापर्यंत जावं लागतं अशा पद्धतीने इथे विकास केलाय साहेब आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद शंभर टक्के या सांगा या रायगड जिल्ह्यामध्ये बसून आहेच आता आदरणीय डामसे साहेब आणि शेतकरी खासदार पक्षाच्या बऱ्याच ते आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतील त्याच पद्धतीने माझे मार्गदर्शक गजीनाथ जी। देशमुख त्यांचे चिरंजीव जयेंद्र देशमुख आणि त्यांचे कार्यकर्ते असतील मनोहर देशमुख असतील आणि कार्यकर्ते असतील त्यांचाही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होणार आहे त्याच पद्धतीने मनसेमधील सचिनजी आमचे करणूक खाडे यांचाही जे आपल्या पक्षामध्ये प्रवेश होतोय यांच्या सर्वांच्या ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद आता डबल होणार आहे तर आता आपल्या कुणाला घाबरण्याची गरज नाही जिल्हा परिषदेची निवडणूक येऊ द्या पंचायत समितीची निवडणूक येऊ द्या नाही तर ग्रामपंचायती निवडणूक येऊ द्या आदरणीय साहेब आपल्या सोबत आहेतच आम्ही सर्व मंडळी आपल्या सोबत आहे पुढच्या काळामध्ये आपण चांगल्या पद्धतीने काम करू आणि येणाऱ्या निवडणुका आपण चांगल्या मताने जिंकण्याचं नक्की काम करू आपल्याला सर्वांना आदरणीय साहेबांनी पुन्हा राष्ट्रवादी पक्षामध्ये घेतलंय आपण सर्वांनी आदरणीय साहेबांचा धन्यवाद मानलं पाहिजे आजपासून आपण खऱ्या अर्थाने पक्षाचं काम ताकदीने केलं पाहिजे आणि आपण सर्वांनी आदरणीय साहेबांच्या समर्थ सर्वांना सांगतो का आजपासून आपण सर्वांनी ताकद लावून आपल्या पक्षाचं काम मजबूत करू आणि आपल्या पक्षाची ताकद उडवण्यासाठी सगळ्यांनी आजपासून कामावर लागू असा मी आदरणीय साहेबांना शब्द देतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र